नमस्कार, एक रँडम व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मला खूप दिवसापासून ह्या विषयावर तुमच्याशी बोलायचं होतं. आत्ता मी काही वाचन करत होतो, त्यामुळे हा विषय समोर आला आणि मला असं वाटलं की याच्यावर व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण की आपण फक्त विचार करत बसतो आणि आपण अनेक फॉर्मॅलिटीचा विचार करतो की आज नको उद्या, किंवा हा विषय घ्यायचा आहे, हा विषय घ्यायचा आहे. तर असं करण्याऐवजी आता आपण एकमेकांना ओळखतो, जसं आपण एकमेकांशी गप्पा मारतो किंवा तुम्ही अजून कोणाशी गप्पा मारता, मी माझ्या घरच्या लोकांशी किंवा माझ्या टीमशी गप्पा मारतो, तसं आपण एक व्हिडिओ बनवूया असं मला वाटलं. होतं बऱ्याच वेळेला असं की खूप काही गोष्टी, खूप काही दुःख, खूप काही दर्दभऱ्या कहाण्या आपण आपल्या हृदयामध्ये घेऊन जगत असतो आणि हे होत असताना आपण त्या प्रसंगांचा एवढा डीपली विचार करतो की त्याचा त्रास आपल्याला व्हायला लागतो. विशेष करून जर आपलं कोणी मन तोडलं असेल तर, किंवा मग आपल्या कोणी वाईट बोललं असेल तर, किंवा आपण कोणाला वाईट बोललो असेल तर, किंवा आपल्या हातून काही नुकसान झालं असेल तर, ह्या सगळ्या गोष्टींचं संचयन म्हणजे सेव्हिंग हे आपल्या ब्रेनमध्ये होतं, आपल्या माइंडमध्ये होतं आणि याच्या माध्यमातून होतं असं की आपल्याला त्रास होत जातो आणि हा त्रास इतका वाढतो की मग समजा एखाद्याचा प्रेमभंग झाला असेल तर त्यांनी असे जे काही गाणी असतात प्रेमा संबंधितली किंवा त्या दोघांनी एकत्र ऐकलेली असतील अशी गाणी जी आहेत ती ऐकल्यानंतर त्या व्यक्तीला त्रास होतो, ती व्यक्ती देखील रडायला सुरुवात करते. असं अनेक अनेक वेळेला होतं. पण ही गोष्ट काही प्रमाणामध्ये योग्य आहे, पण भरपूर प्रमाणामध्ये अयोग्य आहे, कारण की ही गोष्ट जर त्या व्यक्तीच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये बसली आणि ती गोष्ट जर तो कॅरी फॉरवर्ड करत राहिला किंवा ती कॅरी फॉरवर्ड होत राहिली तर त्याच्या माध्यमातून आयुष्यभराचं नुकसान होऊ शकतं. आणि असे अनेक उदाहरणं आपण पाहिलेले आहेत, भरपूर आहेत अशी उदाहरणं की एखाद्या गोष्टीमुळे मन दुखावलं गेलं, त्या गोष्टीचा परत विचार केला नाही किंवा त्या गोष्टीकडे बघितलं देखील नाही आणि त्याच्यामुळे त्या व्यक्तीने आयुष्यभर त्रास सहन करत राहिले, सहन करत राहिले, पण त्या विषयाला त्यांनी बाहेर काढलं नाही. याचा विचार केला होता आजपासून शेकडो वर्षापूर्वी ॲरिस्टॉटल या ग्रीक तत्ववेत्याने, आणि यांनी एक नाव दिलं आहे, ग्रीकमधलं नाव आहे, ते आहे कॅथर्सिस. कॅथर्सिसचा अर्थ असा होतो की आपण रडतो किंवा आपण मन हलकं केलं तर याला कॅथर्सिस असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण एखादी कविता लिहिली, कवितेमध्ये आपण आपलं दुःख लिहिलं आणि आपल्याला थोडं हलकं वाटायला लागलं तर याला आपण कॅथर्सिस असं म्हणतो. किंवा कोणाला तरी आपण आपल्या मनातल्या गोष्टी सांगतो की अरे असं झालेलं होतं, मला किती दुःख आहे तुला माहिती नाही का, अशा गोष्टी घडतात आणि मग आपल्याला त्याला सांगितल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, याला कॅथर्सिस असं म्हणतात. पण ही गोष्ट प्रत्येक वेळेला शक्य होत नाही, कारण की काही गोष्टी पर्सनली असतात आहे ना, तर त्यामुळे आपण ती गोष्ट कोणाला सांगू शकत नाही. तर मग काय करायचं, याच्यावरती ॲरिस्टॉटलनी खूप छान मार्ग शोधून काढला आणि तो मार्ग आहे त्या भावना तुम्ही लिहा.
त्या भावना तुम्ही लिहा आणि त्या भावना लिहिल्यानंतर काय करायचं हे तुम्हाला सांगतो. आत्ता तुम्हाला कोणाबद्दल वाईट वाटतंय किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टीचं गिल्ट वाटतंय किंवा कोणाबद्दल प्रेम होतं आणि ती व्यक्ती सोडून गेलेली आहे आणि अजून तुम्ही त्यातून बाहेर पडत नाही आहात किंवा तुमचं नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम झालेला आहे, जे काही तुमची कामं असतील किंवा जे काही तुमचे विचार असतील त्याच्यातून तुम्ही अजून बाहेर पडत नाही आहात आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आतमध्ये इनर सोलमध्ये दडून बसलेल्या आहेत. तर मग त्या बाहेर काढण्यासाठी त्या गोष्टी लिहायच्या आहेत. हव्या तेवढ्या लिहू शकता, त्याला मर्यादा नाही. 1 2 3 4 5 6 किती लिहू शकता किंवा एक गोष्ट तुम्ही 10 ओळींमध्ये 15-20 ओळींमध्ये देखील लिहू शकता. मी आता लिहितोय. आता माझ्या बाबतीत लिहिण्यासारखं एकच गोष्ट आहे, ती सांगतो, त्यात काही गैर नाही. आणि ती गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की मी माझ्या आयुष्यामध्ये ना खूप टाइमपास केला किंवा खूप टाइमपास झाला आणि मी जेवढा अजून अभ्यास करायला पाहिजे होतं, जेवढं मी अजून प्रगती करायला पाहिजे होती ती मी नाही केली आणि ह्या गोष्टीचा मला गिल्ट खूप जास्त आहे. फ्रँकली स्पीकिंग मी लिहितोय की माझ्या आयुष्यात खूप वेळ मी वाया घालवला. मी आता ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे की माझ्या आयुष्यामध्ये मी खूप वेळ वाया घालवला आणि त्याचं मला वाईट वाटतं आहे आणि ही गोष्ट घेऊन मला आयुष्यभर जगायचं नाही आहे. तर मी काय करणार, हे माझं लिहून झालेलं आहे. हे पान मी अशा प्रकारे दुमडणार आणि मी सांगणार का ह्या अक्षरांमधून माझ्या सगळ्या भावना या युनिवर्समध्ये मी देतो आहे. माझं मन पूर्णपणे मोकळं झालेलं आहे. मला हे केल्यामुळे खूप हलकं वाटतं आहे, खूप हलकं वाटतं आहे असं तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला अजून काही एक्सप्रेस व्हायचं असेल तुम्ही होऊ शकता आणि बिनधास्तपणे तुम्ही हा कागद फाडून टाकायचा आहे, टाकून द्या. आता हे बघितल्यानंतर तुम्हाला अजून एक जाणवेल की कागद फाडून कोणी वाचला तर किंवा काय, तर दुसरा पण पर्याय आहे. काय आहे ते आपण बघूया आणि तो पर्याय आहे जाळून टाका. हे पाहिल्यानंतर तुम्हाला एका सिनेमाची आठवण येईल. कोणता सिनेमा आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. ओके, जाळून टाका, फेकून द्या, फ्लश आउट करा. तुम्ही याच्या माध्यमातून तुमच्या भावना कागदावर लिहित आहात आणि त्या भावना तुम्ही जाळून टाकत आहात. याच्यामुळे होईल असं की एकदा, दोनदा, तीनदा आणि जास्तीत जास्त 8 ते 9 वेळा केल्यानंतर रोज एकदा करा, तुम्हाला जाणवेल का तुमचं मन हलकं वाटतंय, है ना. मी कॉपीराईट आहे म्हणून तो सीन दाखवू शकत नाही त्या सिनेमामधला, पण तुम्ही तो सिनेमाचा मी स्क्रीनशॉट दाखवतो, फक्त बघून घ्या.
हे असं घडतं आणि ही गोष्ट खरी आहे. याला म्हणतात कॅथर्सिस. काहीच दिवसांमध्ये, आणि अगदी तुमचं दुःख जर लहान असेल, छोटंसं असेल, तर फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्हाला हलकं वाटणार आहे. अतिशय प्रभावी हा मुद्दा आहे. मी अनेकांना याबद्दल सांगितलं. आणि हा रेकीमध्ये महत्त्वाचा आहे का, तर आहे, कारण रेकीमध्ये इमोशनल रेकी नावाचा एक प्रकार असतो की एखादा व्यक्ती अति इमोशनल जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला त्याला उपाय काही सांगावे लागतात. ओके, तर तुम्ही हा उपाय त्यांना सांगू शकता किंवा हा उपाय स्वतः करू शकता. बेसिकली हा रेकीमधला उपाय नाही आहे, पण प्रभावी उपाय आहे. आणि अशा गोष्टी या आपल्याला खूप डेव्हलप करतात, खूप आपल्याला त्याच्यातून आनंद मिळतो, खूप समाधान मिळतं. ओके, तर ॲरिस्टॉटल साहेबांना धन्यवाद. <laughs> ही गोष्ट आपल्याला माहिती होती आणि आपण अनेकांनी केली देखील असेल. तुम्ही केली काय नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कारण की हा व्हिडिओ रँडम आहे, मी असं फार फॉर्मॅलिटी तुमच्याशी बोलत नाही आहे, खूप अशा फॉर्मॅलिटी ठेवलेल्या नाहीत ह्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, ह्या व्हिडिओचा फॉर्म हे देखील तुम्ही सांगा, कारण की मी ते काम करतो आणि काम करता करता मी तुमच्याशी आत्ता बोलतो आहे, त्यामुळे हा व्हिडिओ खूप रँडम आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले जे काही रेकीचे सेशन्स आहेत, रेकीचे लेक्चर्स आहेत ते पाहत राहा. आणि त्याचबरोबर चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, कॅथर्सिस केलं की नाही हे नक्की सांगा. धन्यवाद.